सरकारची कामं, सरकारने घेतलेले निर्णय हे लोकांपर्यंत पोचणं फार गरजेचं झालेलं आहे असं मला वाटतं. आणि आजच्या काळात तर अजून महत्त्वाचं आहे, कारण का चांगल्याला चांगलं म्हणणं आणि चांगल्या कामाचं कौतुक होणं हे तसं आता क्वचितच आपल्याला ऐकायला मिळतं. आणि म्हणून सरकार, निवडून गेलेलं सरकार, आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं सरकार नेमकं काय काम करत आहे हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत समजलं पाहिजे, जेणेकरून आमच्या राजकीय प्रतिस्पर्धींना, विरोधकांना त्यांनाही कळेल की जनतेने आम्हाला निवडून दिल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय बदल होत आहेत हे आमच्या विरोधकांना कळलं पाहिजे आणि थोडं आमच्या मित्रपक्षांनाही कळलं पाहिजे, जेणेकरून विधानसभेमध्ये सरकार विरोधातली काही भाषणांचा धार हा थोडा कमी होईल असा अपेक्षा मी व्यक्त करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मधले छत्रपती शिवरायांचे दोन किल्ल्यांचा उल्लेख आलेला आहे. छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या स्वराज्य स्थापनेमध्ये सिंधुदुर्ग किल्ला आणि विजयदुर्ग किल्ला याच्या दोन्हीचं फार महत्त्व आहे. या दोन्ही किल्ल्याचा उल्लेख आता युनेस्कोच्या यादीमध्ये आलेला आहे. हे प्रत्येक शिवप्रेमीसाठी आणि माझ्या प्रत्येक सिंधुदुर्ग वासियासाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे. कालपासून प्रत्येकजण जल्लोष करतोय आणि ह्यासाठी मी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं मनापासून आभार मानेन की खरा शिवभक्त कसा असतो, शिवरायांच्या विचारांवर चालणारा मावळा, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे आदरणीय मोदी साहेब आहेत. कारण का ह्या युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराजांच्या किल्ल्याला मान मिळणं हेच आमच्या मोदीजींची आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेली ताकदीचं खरं उदाहरण आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि या खात्याचे सांस्कृतिक खात्याचे मंत्री आमचे आदरणीय आशिष शेलार साहेब यांनी ज्या पद्धतीने हा पाठपुरावा केला आणि आपल्या राज्यामधले शिवरायांचे किल्ले आज युनेस्कोमध्ये आणण्यासाठी जी जी ताकद लावली, जे जे कागदपत्र पुरवले, त्याचमुळे यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. विजयदुर्ग आणि सिंधुदुर्गासाठी सन्मान्य खासदार राणे साहेबांनी केंद्र सरकारकडे असंख्य पत्रव्यवहार केले, काही महत्त्वाच्या विषयावर प्रकाश टाकला आणि त्यामुळे पण या पूर्ण कामाला हातभार लागला आहे. म्हणून त्यांचेही मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून आभार मानतो. युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर निश्चित पद्धतीने महाराजांनी जो ज्वलंत इतिहास घडवला त्या ज्वलंत इतिहासाचं जतन करणं, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आणि ह्या किल्ल्यांच्या एकंदरीत विकासासाठी, संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक ताकद आता अजून आमचे केंद्र सरकार आणि आमचं राज्य सरकार देईल, हा विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करायचा आहे. पर्यटनामध्ये निश्चित पद्धतीने ह्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात वाढ होईल. आताही जगभरातले पर्यटक आमच्या ह्या दोन्ही किल्ल्याकडे येतातच, पण आता युनेस्कोमध्ये आल्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर परून पण आमच्या शिवरायांचे हे दोन्ही किल्ले जे आदर्श आहेत त्यांना पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतीलच असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. दुसरा एक महत्त्वाचा निर्णय जो मला असं वाटतं असंख्य पत्रकार मित्रांच्या नजरचुकीने कदाचित समजला नाही किंवा त्याचा निर्णयाचं महत्त्व आपल्या दृष्टिकोनातून काय आहे हे समजलं नाही.
असंख्य आपल्या सिंधुदुर्गातले, कोकणातले प्रकल्प हे पर्यावरणामुळे किंवा पर्यावरणाच्या परवानगीमुळे वर्षानुवर्ष अडकून राहायचे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध व्हायची, पण राज्य पातळीवर MCZMA नावाची कमिटी स्थापित नसल्यामुळे, स्थापन झाल्या नसल्यामुळे या तर ते प्रकल्प रखडले जायचे, या तर त्यांची निधी परत जायची. वारंवार जनतेकडून मागणी व्हायची की प्रकल्प पूर्ण करा, पूर्ण करा, पण निव्वळ ही समिती गठीत नसल्यामुळे या प्रकल्पांना चालनाच मिळायची नाही. बरोबर एक महिन्या अगोदर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पत्र लिहिलं की आपल्या राज्याच्या पातळीवर जी समिती स्थापन झाली पाहिजे MCZMAची, ती स्थापन नाही आहे, आपण त्याच्यावर लक्ष घालावं. आणि मग लगेच त्या प्रक्रियेला चालना मिळाली. त्या पुढच्या आठवड्यामध्ये मी स्वतः जाऊन देशाचे, भारत सरकारचे पर्यावरण मंत्री आदरणीय भूपेंद्र यादवजी त्यांना जाऊन विनंती केली की साहेब, आमच्या राज्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत ते निव्वळ ह्या समिती स्थापन झाल्या नसल्यामुळे ते पडून आहेत, निधी परत जाते. त्यांनी तो आदेश पुढच्या आपल्या अधिकाऱ्यांना दिला. राज्याच्या पर्यावरण मंत्री आमच्या पंकजाताई त्यांनीही त्याच पद्धतीचा पाठपुरावा केला आणि गेल्या काही दिवसा अगोदर तो गॅजेट्स निघाला आणि ही MCZMAची कमिटी आपल्या राज्यासाठी स्थापन झालेली आहे. आणि त्याचा सर्वात जास्त फायदा, कारण का किनारपट्टीला लगत असलेले हे जे प्रकल्प आहे ज्याला CRZमुळे चालना मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे निधी अडकून पडतो, ह्या सगळे प्रकल्प आता ह्या MCZMA कमिटीकडे जातील आणि त्यांना लगेच मान्यता भेटतील, जेणेकरून त्या प्रकल्पांना कोणी थांबवू शकणार नाही. सर्वात काही उदाहरणं देतो ज्याचे फायदा थेट कुठे कुठे होणार. उदाहरण तुम्ही वर्षानुवर्ष ऐकलं असेल की आमच्या <clears throat> माजी मंत्री दीपक केसरकरजींच्या प्रयत्नामुळे वेंगुर्ला शिरोडामध्ये ताज प्रकल्प येणार होता. आंदोलनं झाली, काही वेळ भूमिपूजनही झाली, पण प्रकल्प पुढे जायचा नाही.
फक्त ह्या MCZMA committee नसल्यामुळे त्या परवानग्या मिळवण्यामध्ये आपल्याला अडथळे यायचे. आता MCZMA committee स्थापन झाल्यानंतर लगेच ह्या प्रकल्पाला स्थापना मिळेल आणि आपल्या जिल्ह्यातला पहिला 5 स्टारचा रस्ता ह्या निमित्ताने मोकळा झालेला आहे, हे ह्या निमित्ताने आपल्याला सांगेन. त्याचबरोबर काही असंख्य विभागाचे जे काही प्रकल्प किंवा निधी फक्त ह्या MCZMA कमिटीमुळे जे पुढे गेले नाही ते मुद्दामून वाचून दाखवतो. कोकण आपत्ती समीकरण पतन विभागाची 18 कामं आहेत, 122 कोटी. अर्थसंकल्पीय 42 कामं आहेत, 100 कोटी. आता सार्वजनिक बांधकामच्या जवळपास 50 कोटीची कामं प्रलंबित होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे जवळपास 50 लक्ष कामं 2022-23 पासून प्रलंबित होते. मालवण नगर परिषदेपासून वेंगुर्ला नगर परिषदमध्ये असंख्य ही कामं फक्त MCZMA committee नाही म्हणून ते प्रलंबित होते. पर्यटन विभाग ज्याच्या अंतर्गत समुद्रकिनारी उभ्या कराव्या लागणाऱ्या शासकीय सोयीसुविधा अधिक सुविधा फक्त हे कमिटी नसल्यामुळे ते देऊ शकलो नाही. MTDCच्या जमिनी CRZ 200 मीटरच्या मध्ये येतात, तिथे तात्पुरता स्वरूपाचे टेंट हाऊस, कोकणी हाऊस निर्माण होतील लगेच या MCZMAच्या कमिटीमुळे. CRZ line 200 millimetre वरून 500 डेव्हलपमेंट झोन अधिक फायदेशीर होणार. PPP तत्वावर CRZ क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये विविध पर्यटन प्रकल्प आता आपण उभे करू शकतो. उंच डोंगर असेल, त्यावर सपाट जमीन असेल, खाली समुद्र असल्यास CRZ line कशी मोजली जाणार ह्याबाबत आता स्पष्टता येईल. उदाहरण मी तुम्हाला काही जे देवगडचे आमचे मित्र आहेत, गजबा देवीच्या इथे आमचे जे मंदिर आहे मिठबावला, तिथे आमचे रवी फाटकजींच्या माध्यमातून काही कोट्यावधी निधी आणले गेले, जवळपास 24 कोटी 94 लाख. आमचे एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याच्या इकडे पुलाचे बांधकाम आणि संरक्षण भिंत ह्याच्यासाठी 24 कोटी आणून ठेवलेले, 24 कोटी. काम पुढेच जात नव्हतं कारण का समिती गठीत नव्हती, समितीच्या समोर प्रश्नच यायचा नाही. आता अशासारखी असंख्य कामं लगेच त्याला चालना भेटेल आणि ही कामं आता लगेच त्या दृष्टिकोनातून पूर्ण होतील आणि भविष्यामध्ये अशी कुठलीही यादी आपल्याला वाचायला लागणार नाही. एवढी क्षमता त्या MCZMA कमिटीमध्ये होती, ज्याला आपण चालना दिलेली आहे. तो एक आपल्या सिंधुदुर्गासाठी दुसरा एक महत्त्वाचा झालेला निर्णय, ज्याच्यामुळे विकासाला निश्चित पद्धतीने चालना भेटेल. तिसरी बाब म्हणजे वाढवण बंदर जे आपल्या पालघरमध्ये येत आहे, जगामध्ये जे पहिले 10 क्रमांकाचे बंदर आहेत त्याच्यातले पहिल्या 5 क्रमांकाचं बंदर म्हणून वाढवण बंदरची ओळख येणाऱ्या कालावधीमध्ये येणार आहे. म्हणजे एवढी मोठी खोली असलेला कुठलाही भाग, कुठलाही बंदर आज तरी आपल्या देशभरामध्ये नाही आहे. हे बंदर तयार झाल्यानंतर किंवा हे बंदर बनत असताना आपल्या प्रत्येकाला वाटत असेल की ह्या बंदराचा कोकणाला काय फायदा किंवा ह्या बंदरामध्ये जे काही नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या नोकऱ्याचा थेट फायदा सिंधुदुर्गाच्या तरुण तरुणीला होणार आहे का, हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे. तुम्ही प्रत्येक बोलत असाल, अरे तो बंदर येत आहे, ते पालघरमध्ये येतो, आम्हाला काय फायदा. या दृष्टिकोनातून गेल्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये आपल्याला आठवत असेल, मी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये नेदरलँड ह्या देशामध्ये गेलो होतो आणि तिथे अटल सोल्युशन या कंपनीबरोबर आमची चर्चा झाली आणि त्याच अटल सोल्युशननी महाराष्ट्र सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालय आणि आमचं बंदर मंत्रालयाबरोबर गेल्या आठवड्यात सामंजस्य करार केला आणि वाढवण बंदरामध्ये उपलब्ध असणाऱ्या तयार होणाऱ्या जेवढ्या नोकऱ्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये किमान 5 ते 7 हजार नोकऱ्या तयार होणार, तर त्या जेवढ्या नोकऱ्या आहेत त्या सगळ्या नोकऱ्यांचा जो मार्गदर्शन आहे किंवा ट्रेनिंग आहे ते आपल्या ITIच्या माध्यमातून मुलांना देण्यात येणार आहे. आणि त्या 5 जिल्हे जे शॉर्टलिस्ट झालेले आहेत, मुंबई आहे, पुणे आहे, बारामती आहे, नाशिक आहे आणि तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे जे काही नोकऱ्या वाढवण बंदरमध्ये तयार होतील त्या नोकऱ्या नेमक्या कशा असतील, त्याच्यासाठी ट्रेनिंग कशी लागेल, काय कौशल्य तुम्हाला त्याच्यासाठी लागेल, त्या सगळ्याची माहिती देण्यासाठी आपल्या ITIचे जे केंद्र आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, ज्याचा आज जास्त उपयोग होत असताना आपल्याला कोणालाच दिसत नाहीत, त्या ITIच्या माध्यमातून ह्या आपल्या सिंधुदुर्गातल्या मुलं मुलींना मार्गदर्शन आणि ट्रेनिंग देण्याचं काम महाराष्ट्र सरकार घेणार आहे. त्याच्यासाठी 120 कोटी फक्त ह्या पूर्ण ट्रेनिंगसाठी अर्थ खात्याने बाजूला ठेवलेले आहेत. याचा अर्थ एवढाच होतो की वाढवण बंदरामध्ये आपल्या सिंधुदुर्गातल्या असंख्य तरुण तरुणीला नोकरी मिळण्याची दालनं त्या निमित्ताने उघडतील आणि पहिल्या 5 क्रमांकामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा असल्यामुळे सर्वात जास्त प्राधान्यक्रम ह्या पहिल्या 5 जिल्ह्याच्या तरुण तरुणीला भेटेल, कारण त्यांची ट्रेनिंग लवकर सुरू होणार आहे. म्हणून ह्याही निर्णयाचा थेट फायदा आपल्या जिल्ह्याच्या विकासावर, आपल्या जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्नावर, आपल्या आणि आपल्या जिल्ह्याच्या भविष्यावर निश्चित पद्धतीने होईल असा माझा ठाम विश्वास आहे. आमचं महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली, आमचे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आहे, आमचं पूर्ण मंत्रिमंडळ आज महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत असताना प्रत्येक क्षेत्रामध्ये आज सरकारला 150 दिवस होणार आहेत आणि ह्या पहिल्या 150-200 दिवसामध्ये आमच्या महाराष्ट्र सरकारने ज्या पद्धतीने प्रत्येक क्षेत्राला, आरोग्य क्षेत्र असेल, MSEBमध्ये असेल, आता MSEBमध्ये पण रिपेअर आणि मेंटेनन्ससाठी जे 77 कोटीची मागणी मी पहिल्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे केली होती, त्याच्यातले पहिले 10 कोटी प्राप्त झालेले आहेत आणि पूर्णच्या पूर्ण 77 कोटी येणाऱ्या काही आठवड्यामध्ये उपलब्ध असतील, जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये असलेली MSEBची यंत्रणा म्हणजे जुने पोल असतील, वायर असतील, सबस्टेशन असतील, जे काय आतापर्यंत ज्या तक्रारी यायच्या त्या सगळ्या तक्रारी भविष्याच्या दृष्टिकोनातून येणार नाही. या सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही हे काही निर्णय, ह्या सगळ्या निर्णयांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बदल किंबहुना विकास चारी बाजूनी होत असताना आपल्याला निश्चित पद्धतीने दिसेल. एअरपोर्ट, आपलं विमानतळ, चिपी विमानतळाच्या सुशोभीकरणासाठी मी पहिल्या टप्प्यात 1 कोटी उपलब्ध करून दिलेले आहेत. आमच्या पोलीस यंत्रणेसाठी पूर्ण जिल्ह्यासाठी CCTVची यंत्रणा लागावी या दृष्टिकोनातून प्रशासकीय मान्यता आम्ही देण्याच्या मार्गावर आहोत. सांगण्याचा अर्थ एवढाच आहे की महाराष्ट्र सरकार म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सगळ्या पद्धतीचे निर्णय घेतले जात आहेत. हे निर्णय लोकांपर्यंत प्रभावी पद्धतीने आपल्या माध्यमातून पोचावेत. लोकांना याची जाणीव झाली पाहिजे की आपलं हे सरकार जे त्यांनी निवडून दिलेलं सरकार आहे, आम्ही त्यांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहोत. आज मंत्रालयामध्ये आम्ही आमच्या सिंधुदुर्ग